Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक शालेय व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन संपन्न. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक प्रशालेत शालेय व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. यावेळी विशेष पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्व पालकांच्या एकमताने शालेय व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. अध्यक्ष श्री इस्माईल अली अब्बासली धावडे, उपाध्यक्ष श्री मुनवर अली हवालदार, सौ अखिलाबी राजोद्दीन आवाळे सदस्या, श्री केशव दिगांबर शिंदे सदस्य, सौ खैरुनिसा अमजद बागवान सदस्या, सौ सपना संतोष चानकणे सदस्या, सौ रहिमाबी आयनुल्ला कुरेशी सदस्या, सौ रेखा अंबादास बुंदराळे सदस्या, श्री गौस चांदसाब भांगीर सदस्य, श्री फेरोज हवालदार सदस्य, श्री गंगाधर माधवराव पदाजी शिक्षण तज्ज्ञ, सौ उषा बालाजी काळे ग्रामपंचायत सदस्या, मुस्तकीम मेहबूब शेख विद्यार्थी प्रतिनिधी, श्री सुनील दत्त नामदेवराव बिरादार शिक्षक प्रतिनिधी, श्री सलीमुद्दीन अब्दुल रहमान दायमी मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव. या नवीन पुनर्गठित शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांचे सर्व पालक व प्रशालेच्या वतीने स्वागत करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदरील पालक सभेचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री दायमीसर तर आभार प्रदर्शन श्री मधाळेसर यांनी मानले.